करणाऱ्या एका सराईत चोरट्याला आपण अटक केली, काय प्रकार आहे?
अ, काल संध्याकाळच्या सु अ, सुमारास अ, इसम नामे मोहम्मद नदीम खान अ, हे ओला चालक आहेत, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की ते आणि त्यांच्यासोबत दुसरे एक ओला चालक त्यांचे साथीदार जे आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा अ, यातील आरोपी भरत थाळे यांनी अ, ओला बुक करे करायचा त्यांच्याकडे आणि त्याच्यानंतर ओला अ, दिवसभर फिरवायचा, झालेले पैसे जे भाडं आहे ते त्यांना न देता उलट त्यांच्याकडनं जबरीने पैसे घेऊन त्यांना मारहाण करून जबरीने पैसे त्यांच्याकडनं लुटायचा आणि पळून जायचा, अशा घटना अशी तक्रार दिली. त्याच्यावरून एम एफ सी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एम एफ सी पोलीस स्टेशनने अ, गुप्त बातमीदारांच्या माहितीने अ, मदतीने याच्यामध्ये अ, भरत थळे याला काल आज सकाळी अटक केलेली आहे.
पुढील तपास.
पुढील तपास सुरू आहे.